नमस्कार, Sunita's Kitchen तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर आज मी तुम्हाला झणझणीत आणि चमचमीत अशी मिसळपाव करून दाखवणार आहे. तर चला आता आपण मिसळपाव करायला सुरुवात करूया. तर हे बघा, इथं मी मटकी घेतलेली आहे आणि ती भिजवून असं तिला मोड आणलेलं आहे. तर आता ही मिसल मला पाच ते सात लोकांची करायची आहे. तर ही मिसळ मटकी आहे ना, ही शंभर ग्राम मटकी होईल एवढी मटकी आहे. ती मी आता मटकी या कुकरमध्ये घालून घेते. आता त्याच्यात आपण पाणी घालूया. जेवढा आपल्याला कट पाहिजे ना तेवढा आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे बघा, इथं मी तीन ग्लास पाणी टाकून घेतलंय, कारण ही मिसल बोललं तर पातळच असते. आपल्याला जर वापरायचं असलं तर नंतर गरम पाणी करून ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता ह्या मटकीमध्ये आपल्याला थोडे हळद टाकून घ्यायचे आहे, म्हणजे मी छोटा एक चमचा हळद टाकलेली आहे आणि थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता कुकरची आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. झाकण लावून घेते मी. आता हे बघा, इथं गॅस पेटवून घेतलाय आणि कुकर ठेवूया आपण गॅसवरती. मिसळचा मसाला पण आपल्याला घरीच बनवायचा आहे आणि मिसल तयार करून घ्यायची आहे. तर त्या मसाल्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. इथे एक चमचा मी धने घेतलेत, एक चमचा खसखस घेतले आणि आपले पांढरे तीळ घेतलेत एक चमचा. इथं वेलची घेतले, दालचिनी घेतले एक इंच, चक्रफूल अर्ध घेतलंय, एक ही हिरवी वेलची आणि थोडी आपल्याला मसाला वेलची घेतले मी. आणि हे पाच पाच हे आपल्याला काली मिरी घ्यायचे आहेत, दोन लवंग आणि अर्धा चमचा जिरं घेतलेले आहेत. तर ह्याचा आपल्याला भाजून सुकं पावडर करून घ्यायचे. आता इथे मी गॅस पेटवून घेतलाय, एक पॅन ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे. दालचिनी, जिरे, धने, जास्त आपल्याला करपवायचे नाही हे मसाले, हलकेसे भाजून घ्यायचे. आता हे आपण खसखस आणि तीळ घेतलेत ना, ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे भाजून झालेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ते सुके मसाले भाजलेत. इथं आम्ही हे बघा, मी असे खोबऱ्याचे काप करून घेतलेत, आपल्याला खोबरे लागणार आहे. आणि दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेत मी असे कापून, आणि लसूण आणि अद्रक. इथे मी खोबरे ह्याच्यामध्ये घालून घेतले. आता हे खोबरे भाजताना आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता इथं अर्धा पली तेल घालून घेतले आणि हे खोबरं आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता हा कांदा पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि लसूण पण त्यातच भाजून घेते. एक इंच आल आलं घेतलंय, ते पण ह्याच्यामध्ये आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे.
आता कुकरची शिटी पण झाले, मी गॅस बंद करून घेते. आता इथे बघा आपला कांदा खोबरे हे सगळं साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. हा गॅस बंद करते आणि हे काढून घेते. जो आपण मिसळचा मसाला बनवणार होतो ना खड्या मसाल्यांचा, तो हे बघा ह्याची पावडर मी बनवून घेतलेली आहे. हे बघा आता हे कांदा खोबरं आपण घेतलं होतं ना, ते साहित्य भाजून घेतलेलं ते आता गार झाले, ते आता ही पावडर केले ना याच्यामध्येच घालून घेऊन ह्याचं आपल्याला आता वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे बघा मी इथं कोथिंबीरीचा वापर नाही करणार आहे, कोथिंबीरीचे कवळे डेट असतात ना त्याचा वापर करणार आहे. ह्या मसाल्याला टेस्ट चांगली येते, तर हे वाप वाटायला ह्याच्यामध्ये घेते. आता हे बघा इथं मी कुकर खोललेला आहे आणि मटकी बघा मस्त शिजले आपली मटकी. हे बघा मस्त शिजले. आता आपल्याला आहे ना हे पाणी मटकीचं आहे ना ते गाळून घ्यायचं आहे आणि वेगळी वेगळी करायची. ही बघा ही मटकी मी गाळून घेतले आणि हे एवढं आपल्याला हे पाणी याचा आपल्याला कट करायचा आहे. तर हा बघा आपला मसाला पण बनवून झालेला आहे. हा बघा मस्त असा बारीक करून घ्यायचा आपल्याला. तर चला आता आपण पहिलाच आपली कट करून घेऊया, म्हणजे मिसल करायची आपल्याला. गॅस पेटवला, एक टोप ठेवला, मी टोपामध्ये करणार आहे. आता टोप आपला गरम झालेला आहे, आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि तेलाचा वापर मी आज जास्त करणार आहे, कारण मिसल बोललं तर मिसलीला तेल जरा जास्त लागतं, तर आपण तेलाचा वापर जास्त करणार. आता इथं आपण ह्या चमच्याने पाच चमचे तेल घालून घेतले ह्याच्यामध्ये. आता तेल आपलं गरम झालं आहे, मी अर्धा चमचा एवढं मोहरी घेतली ह्याच्यामध्ये घालून. आता मोहरी आपली तडतडले. आता मी इथं कांद्याचा या मिसळीला वापर करणार आहे, तर इथं मी कांदा घालून घेते, म्हणजे एक कांद्याचा वापर केलेला आहे मी इथं. ह्याच्यामध्ये कढीपत्ता जाणार आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. तीन चार पाकळ्या मी टेचून घेतल्यात लसणाच्या, त्या पण मी ह्याच्यामध्ये घालून घेते. तर खरं बोललं तर मिसळमध्ये एक टोमॅटो टाकत नाही, पण मी अर्धा टोमॅटो तरी पण ह्याच्यामध्ये घालून घेते. तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता इथे आपले कांदे टोमॅटो चांगले नरम झालेले आहेत, म्हणजे परतून झालेत. आता आपल्याला पावडर मसाला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. घरगुती मसाला मी दोन चमचे घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. कलर येण्यासाठी काश्मीरी मी लाल पावडर घेतले अर्धा चमचा. हिंग टाकायला मी विसरली होती, तो पाव चमचा हिंग टाकून घेतलाय. आणि धना पावडर एक चमचा घेतलेले. हे मसाले चांगले आपल्याला परतवून या तेलामध्ये घ्यायचे आहेत. आता हे आपण वाटण करून घेतलं होतं ना, ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे मिसळीचं वाटण.
आता हे चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे हे मसाले. एक चमचा एवढे हळद घालून घेतले. आता हे मसाले मी पाच मिनटं तरी असे परतून घेतलेत. आता तुम्ही बघू शकता मसाले आपले चांगले भाजलेत. मसाले जर चांगले भाजले तर मिसळला टेस्ट चांगली येते. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे. आता हे आपण मटके उकडलेलं पाणी होतं ना, ते आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला किती पातळ घट्ट पाहिजे ती मिसल बनवून घ्यायची. आता हे बघा आपल्याला जेवढी मिसल पाहिजे तेवढी मी करून घेतले. जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, कारण पहिलं पण आपण का मटकी उकडताना मीठ टाकलेलं ना, आता थोडं टाकायचं आहे. आणि आता हे शिजून द्यायचे. आता हिला चांगलं की दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या, सहा सात मिनटं आपल्याला शिजवून द्यायचे. आता आपल्याला सुकी मटकीची भाजी बनवून घ्यायची आहे. गॅस पेटवला आहे, इथे एक पॅन ठेवलं आहे, पॅन गरम होऊ द्या. आता पॅन गरम झालेला आहे आपला, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. एक पली एवढं तेल घातले मी, पाव चमचा मोहरी घातले आणि पाव चमचा जिरं घातले, हिंग टाकलाय थोडा, कढीपत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडासा मसाला टाकला म्हणजे लाल पावडर, कांदा लसूण मसाला पाव चमचा टाकलाय, थोडीशी हळद टाकून घ्यायची. आता ही मटकी घेतली ना ती आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. थोडंसं हे बघा एवढंच मीठ टाकून घेते, कारण आपण पहिलं टाकलं होतं. आता चिरलेली कोथिंबीर थोडी. आता हे सगळं एकजीव करून दोन मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता ही आपली मटकीची सुकी भाजी बनवून झाले, हे आता साईडला ठेवूया. आता आपल्याला बटाट्याची पिवळी भाजी बनवून घ्यायची. आता गॅसवर कढई ठेवले, जरा कढई गरम झाले का आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. आता कढई गरम झाले, त्याच्यामध्ये तेल घालून घेते मी. दीड पली एवढं तेल घातलंय. पाव चमचा मोहरी, मोहरी तडतडले, पाव चमचा जिरं घालून घेतलेत, पाव चमचा हिंग घालून घेतलाय. एक छोटा कांदा असा उभा चिरून मी ह्या भाजीमध्ये घालणार आहे. कढीपत्ता घातलाय. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
थोडी कोथिंबीर घातले, हळद घालून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ. आता हे बघा, हे एकजीव करून घ्यायचं. आता हे बटाटे मी अशा हाताने कुस्करून घेतलेत, ते आपल्याला हे बटाटे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता वरून थोडी कोथिंबीर. आता ही भाजी आपल्याला परतवून घ्यायची. आता ही बघा, ही भाजी पण आपली बटाट्याची भाजी परतवून झाली. मी आता गॅस बंद करून घेते. तर हे बघा, इथं आपला कट बनवून तयार झालेला आहे. बघा कसली तरी आले, मस्त आपला कट झालेला आहे तयार मिसल बना मिसळीचा. हा बघा, आता हे पण बनवून झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते. आता हे बघा, आपल्या सगळ्या भाज्या झाल्यात, आपला मिसळीचा कट तयार करून झाला. आता कसं आपण ताट भरायचं ते तुम्हाला मी दाखवते. ह्याच्यात बटाट्याची भाजी घेतलेली आहे, हे बघा. त्याच्यावरती आपल्याला सुकी मटकीची भाजी ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यावरती हा कट केला आहे ना, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे, घालून घ्यायचे. त्याच्यावरती आपल्याला फरसाण घालून आहे. आता आपल्याला त्याच्यावरती थोडी तरी घालून घ्यायची आहे. कांदा कांदा घालून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू. तर हे बघा, इथं आपल्या घरगुती पद्धतीने मी तुम्हाला मिसळपाव बनवून दाखवलेला आहे. या तुम्ही पण गरमागरम मिसळपाव खायला. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चा सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.